चला, हॅलो आहे सगळ्यांना नमस्कार. चला, मी Smitha, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला, छान महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज करते छान पदार्थ, शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर इथं ठेवली कढई, कढईत तेल टाकलेलं आहे. आधी ह्या सामानावर खूप छोटंसं इथं हे जातं, इथं उखळ, इथं हे पाटा आणि तुळस पण आलेली, पण ती काही मी इथं ठेवली नाही, कारण तुळस नाही आपली देवाऱ्यातच पाहिजे. तर हे नवीन सुनबाईला आलेलं आहे, आपल्या मोठ्या सुनबाईला रुखवतामध्ये. आणि इथं हे पातेलं, यात हिरवी मिरची, आलं, सॉरी, हिरवी मिरची, लसूण आणि तर इथं आपलं बेसन पीठ आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण आहे. आणि इथं छान शेवग्याच्या शेंगा बघा इकडं उकडून घेतलेल्या मी. तर ह्या चांगल्या अर्धा किलोच्या आसपास आहे. तर यात मी अर्धी, तर इथं एक काळा मसाला, तर काळ्या मसाल्याची ग्रेव्हीची छान भाजी बनवणार आहे निम्म्याची. आणि अर्ध्या याचे इथं भजे येणार आहे तुम्हाला छोट्या रील्समध्ये, 1 मिनटाच्या व्हिडिओमध्ये, तर ती नक्की बघा. भाजीसाठी मसाले घेतले आहे. तर हा कोथिंबीर मसाला आहे, ही माझी घरची लाल मिरची, हा माझा घरचा मसाला, घरची हळद, हे एव्हरेस्टचा मटन मसाला आणि धनापूड. तर चला, इकडं झालेली छान शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर शॉर्ट व्हिडिओला आलेली ही रेसिपी संपूर्ण नक्की बघा. तर चला, इथं शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथं चालू आहे आपली भज्यांची तयारी. इथं शेंगांचे मी 2 भाग करून घेतलेले आहे, ते यात बुडवायचे आणि इथं तेलात बटाट्याचे आपण भजे करतो त्याप्रमाणे करायचे. बोलू का? चला, छान शेवग्याचे भजे झालेले आहे. शॉर्ट व्हिडिओला रेसिपी आलेली आहे, नक्की बघा. इकडं थोडं डाळीचं पिठाचं बॅटर उरलं होतं, आराध्यासाठी बटाट्याचे छान भजे करते. तर इकडं छान शेवग्याच्या शेंगाची झणझणीत भाजी काळ्या मसाल्याची, हिची पण रेसिपी आलेली आहे. पोळ्या. चला, इथं वुमन्स डेचा केक आला आहे. मी करते केक कट. चला, केक कट करू.
जय श्रीराम.
कापू.
थांब. हसा. हा, काप.
कुठे घेतो?
वाईट प्रवृत्तींचा अंत.
कमी दिसेल ना? तर चला, इथं केक कट करून झाला. तर वुमन्स डे घरीच साजरा केला फॅमिलीसोबत. तर तुम्हाला पण वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सर्व गोडताईंना, माझ्या सगळ्या बहिणींना, काकींना, मावशींना, सगळ्यांना वुमन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला या केक खायला.